नमस्कार मित्रांनो, तुमच्या फॅमिलीमध्ये नवीन लग्न झालेल्या मुलीचे किंवा लहान मुलांचे किंवा मुलींचे रेशन कार्डमध्ये नवीन नाव नोंदवायचे असेल किंवा नाव तुम्हाला त्यातून वजा करायचे असेल म्हणजे काढून टाकायचे असेल तर त्यासाठी मित्रांनो आपण आता ऑनलाईन प्रकारे ही प्रोसेस करू शकतो. तर ती प्रोसेस कशी करायची आहे ती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, रेशन कार्डमध्ये नवीन नाव नोंदवण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी तुमच्या मोबाईलचे ॲप्लिकेशन प्लेस्टोरवरती जायचं आहे. प्लेस्टोरवरती गेल्यानंतर तेथे सर्च करायचं आहे meraration 2.0. 2.0 search केल्याच्यानंतर अशा प्रकारचे ॲप्लिकेशन तुमच्यासमोर येणार आहे. त्याला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं आहे. त्याच्यानंतर ओपन करूयात. ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो परमिशन विचारते, परमिशन अलाव करायचे आहे. तिथे आपल्याला पूर्ण परमिशन अलाव केल्याच्यानंतर ॲप्लिकेशनचा इंटरफेस आपल्यासमोर अशा प्रकारे येथे ओपन होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, ज्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल ती लँग्वेज तुम्ही येथे सिलेक्ट करू शकता. त्याच्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर इथे पूर्ण जी काही ॲप्लिकेशनची माहिती आहे ती तुम्हाला इथे दाखवली गेलेली आहे. तर लेफ्टला असं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर गेट स्टार्टेडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशनचा इंटरफेस आपल्यासमोर अशा प्रकारे ओपन होणार आहे. इथे लॉग इन दाखवलं आहे. दोन प्रकारचे लॉग इन आहेत इथे, बेनिफिशियरी युजर्स आणि डिपार्टमेंटल युजर्स. आपण बेनिफिशियरी युजर्स आहोत, त्यामुळं बेनिफिशियरी युजर्सवरती येथे क्लिक करायचं आहे. आणि खाली दाखवलं गेलेलं आहे मित्रांनो, एंटर your Aadhaar number. त्याच्यानंतर तुमचा जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा समोर जसाच तसा टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकायचा आहे मित्रांनो, लक्ष असू द्या. येथे आधार नंबरला जो काय तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती OTP येणार आहे, त्यामुळे व्यवस्थित तुमच्या कुटुंबातला आधार नंबर येथे टाकायचा आहे. येथे मित्रांनो मी आधार नंबर टाकलेला आहे. लॉग इन विथ OTP केल्यानंतर सक्सेसफुली OTP send, तुमच्या मोबाईल नंबरवरती येथे OTP आलेला असेल. ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर जो काही OTP आलेला असेल तो OTP येथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. येथे मित्रांनो पाहू शकता तुम्ही OTP टाकून व्हेरीफाय केल्याच्यानंतर OTP verified successfully आलेला आहे. ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर येथे MPIN तुम्हाला क्रिएट करायचा आहे. MPIN म्हणजे तुमच्या ॲप्लिकेशनला एक प्रकारचा लॉक आहे, तो येथे तुम्ही स्किप पण करू शकतात, नंतर पण करू शकतात. त्या क्रिएट नाववरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला जो पिन टाकायचा आहे तो पिन येथे टाकायचा आहे. रिएंटर एकदा करायचा आहे. तुमचा पिन जो काय आहे क्रिएट MPINवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमचा तो पिन क्रिएट होऊन जाईल. त्याच्यानंतर इथं मित्रांनो पाहू शकतात जे काही परमिशन्स आहेत ते अलाव करायचे आहेत, स्किप करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण तुमच्या कुटुंबातली माहिती येथे दाखवली गेलेली आहे. तुमचं रेशन कार्ड येथे दाखवलं गेलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्क्रोल करून खाली आल्याच्यानंतर येथे ऑप्शन्स आहेत मित्रांनो, manage family details, ration entitlements, track my rations, पूर्ण हे ऑप्शन्स आहेत. तर मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपल्याला मॅनेज फॅमिली डिटेल्सवरती येथे क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर पूर्ण फॅमिलीची डिटेल येथे तुम्हाला दाखवली जाणार आहेत. तुमच्या रेशन कार्डवरती किती फॅमिली मेंबर आहेत ते पूर्ण येथे दाखवले जाणार आहेत. त्यांची पूर्ण इन्फॉर्मेशन येथे दाखवली गेलेली आहे.
तर मित्रांनो, आता तुम्हाला जर रेशन कार्डमध्ये नाव कोणाचं नवीन नोंदवायचं असेल तर वरती तुम्ही राईट साईडला पाहू शकता, ॲड न्यू मेंबरवरती येथे क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर पूर्ण स्टेप बाय स्टेप येथे माहिती जी दिलेली आहे जसाच तशी माहिती बरोबर येथे तुम्हाला टाकायची आहे. नेम इन इंग्लिश, जे काय नवीन ॲड करायचं आहे नाव, त्याचं नाव, gender, date of birth, age काय आहे, त्याच्या आईचं नाव, पूर्ण येथे माहिती येथे टाकायची आहे. नॅशनॅलिटी, मोबाईल नंबर, अशा प्रकारे. नेक्स्ट केल्याच्यानंतर पुढे जी काय माहिती दिलेली गेलेली असेल ती माहिती तुम्ही येथे टाकू शकतात. अशा प्रकारे नवीन मेंबर तुम्ही तुमच्या रेशन कार्डवरती ॲड करू शकतात. त्याच्यानंतर पाठीमागं आल्याच्यानंतर तुम्हाला जो मेंबर त्याच्यातून मायनस करायचा आहे किंवा त्याचं नाव काढायचं आहे किंवा तुमची सिस्टर असेल, तिचं लग्न झालेलं असेल, तिचं नाव काढायचं असेल तर येथे तुम्ही पाहू शकतात. त्याच्या पुढं येथे 3 ऑप्शन दिलेले आहेत, एडिट, त्याच्यानंतर डिलीट. डिलीटचं जे बॉक्स आहे तो बॉक्सवरती क्लिक करून तुम्ही तेथे त्याला डिलीटसुद्धा करू शकतात. आणि अशाच प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमच्या फॅमिली मेंबरचं नाव रेशन कार्डमध्ये ॲड किंवा डिलीट करू शकतात. एकदम इझी सिम्पल स्टेप आहे मित्रांनो, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे. तुम्ही घरबसल्या स्वतः मोबाईलमधून येथे तुम्ही करू शकतात. मित्रांनो, लक्ष असू द्या, जर तुम्ही लहान बाळाचं जर ॲड करत असाल तर तिथे तुम्हाला त्याचं आधार कार्ड अपलोड करावं लागतं. त्यासाठी त्याचं आधार कार्ड अगोदर काढून घ्यावं लागेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.